नमस्कार, मी सारिका वाकचौरे, राहुरीमधनं बिलॉंग करते. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मिरॅकल रिझल्ट घेऊन आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत ताहराबादमध्ये. आपण ह्या आवटी मॅडम आहेत, यांच्यासाठी Riyansh Amrit juice, Riyansh material private limited कंपनीचे रियांश अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होते आणि रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आले, आपण मॅडमकडूनच जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा.
मीनाक्षी.
हा, आणि ही रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होते तुम्हाला?
म्हणजे मांडी पण घालता येत नव्हती, नाही, मांडी पण नव्हती घालता येत, इतका त्रास होत होता. आता जास्त वेळ बसलं का म्हणजे असं पायाला मुंग्या यायच्या, पण जसं घ्यायला लागलं तसं खूप फरक पडला.
आणि किती दिवस झाले हे चालू करून तुम्हाला?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले का? म्हणजे 15 दिवसामध्ये तुम्हाला मांडी घालता येत नव्हती अगोदर ना?
हो.
आणि पायाला मुंग्या येत होतात?
मुंग्या येत होत्या.
आणि सूज पण होती का पाय?